मला सांगा, आज सकाळपासनं जे सतरा वर्षाचा रस्ता पेंडिंग आहे, स्थानिक स्थानिक जे स्थानिक रहिवासी आहेत यांनी तो रस्ता पूर्ण होण्यासाठी, कारण त्यांना जो त्रास होतो, रस्ता पूर्ण होण्यासाठी जे स जलसमाधी आंदोलन चालू केलेलं आहे ते आत्तापर्यंत सध्या तरी चालू आहे. परंतु प्रशासकीय यंत्रणा येऊन माननीय तहसीलदार साहेब असतील, माननीय पी डब्ल्यू पी डब्ल्यू डीचे साहेब असतील व वकील साहेब असतील, यांनी मध्यस्थी करून आंदोलकांना पाण्याच्या बाहेर आणलं व आम्ही रस्त्याचं काम चालू करतो असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. तरी अजून या ठिकाणी स्थानिक नागरिक असतील, स्थानिक रहिवासी असतील, आंदोलनाचा पावित्र्य घेऊन आहेत आणि प्र त्यांना असं त्यांनी रस्त्याचं काम चालू केलं आहे, परंतु ते रस्त्याचं काम पूर्ण होत असं होईपर्यंत आम्ही या ठिकाणावरून उठणार नाही.
पूर्ण
आणि ते काम पूर्ण झाल्यानंतर ते एक वाजता हो, दोन वाजता हो, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आणि रस्त्याचं त्यांनी व्यवस्थित करून दिलं तर आम्ही ना प्रशासनाला एक आश्वासन देऊन आम्ही आमच्या आंदोलनाला स्थगिती देऊ. तात्पुरत्या स्वरूपाचं आम्ही सध्या त्यांच्या शब्दावरती तात्पुरत्या स्वरूपात आंदोलन थांबवलेलं आहे. रस्ता रस्त्याचं काम पूर्ण झाल्यानंतर आम्ही आमचं आंदोलन लेखी देऊन थांबू.
आम्ही सकाळी स दहा वाजल्यापासून जलसमाधीचं आंदोलन चालू केलेलं आहे आणि प्रशासनाची माणसं येऊन आम्हाला त्यांनी असं सांगितले की तुम आम्ही त्वरित काम चालू करतोय, तुम्ही तुमचं आंदोलन पाठी मागे घ्या. तर त्यांना आम्ही त्याच वेळेला सांगितलं होतं की जेव्हा तुम्ही आमच्या रस्त्याचं काम पूर्ण कराल त्यावेळेला आम्ही किती वाजू दे, रात्र होऊ दे, पहाट होऊ दे किंवा सकाळी उद्या दहा बारा वाजू दे, का त्या रस्त्याने आम्ही जाऊ, त्यानंतरच आम्ही आमचं आंदोलन मागं घेऊ. पण अजून तर काही काम पूर्ण झालेलं नाही, तोपर्यंत काय आम्ही घरी जात नाही. आम्ही महिला, मुलं, शाळकरी मुलं, नागरिक सर्व इथं बसलेलो आहोत.
काम चालू आहे का आता?
आत्ता काम चालू आहे, पण ते काम थोड्या वेळ झालं का चालू होते, थोड्या वेळ झालं का काहीतरी असं त्याला अं, गडबड होतीये. त्याच्यामुळे ते पूर्ण होईपर्यंत आम्ही जातच नाही इथून. आम्ही त्यांना पण तो शब्द दिलेला आहे आणि आत्ता पण तो शब्द देतोय.
तुम्ही आता कुठे थांबलेला आहात?
आम्ही आता तलावाजवळ थांबलेलो आहोत, शेकोटी केलेली आहे आणि तिथं बसलेलो आहोत. आम्ही काम पूर्ण झाल्याशिवाय इथून जातच नाही.
तुम्ही जे दुपारी जेवढे होते तेवढेच जण आहे ना?
हा, तेवढे सगळेचे सगळेच इथं बसून आहेत. लहान मुलं आहे, शाळेतली मुलं आहेत.
आणि काम पूर्ण झालं, तास दोन तासात काम पूर्ण झालं तर तुम्ही तुमचं आंदोलन अ,
मग आंदोलन मागं घेणार आणि त्यांना लेखी देणार.